नमस्कार, Story.comच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. कायदेशीर प्रक्रिया संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा जो तपास आहे त्याच्यात ही कायदेशीर प्रक्रिया अत्यंत म्हणजे कशी बनली आहे सध्या नेमकी. वाल्मिक कराड यांच्यावरती मोक्का लावण्यात आला, पण त्याआधी 8 आरोपींवर वेगळा मोक्का लावला होता. वाल्मिक कराड यांना मोक्का लावल्यानंतर त्यांच्या मोक्का लावण्याचे ग्राउंड्स नेमके कोणते आहेत? कोर्टाने आज काही प्रश्न उपस्थित केले की फक्त एखादा कॉल पुरेसा असतो का हत्येचा आरोपी करण्यासाठी, किंवा बाकी विष्णू चाटेचा सहभाग या प्रकरणातला असेल. या प्रकरणातल्या कायदेशीर बाबी वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, त्याच्यावरती वेगवेगळी चर्चा आहे. कोर्टात जे घडतं त्याच्यावर बाहेर वेगवेगळे विश्लेषणं होतात. पण माझ्यासोबत आत्ता स्वतः वकील साहेब आहेत ज्यांनी विष्णू चाटेला कोर्टात प्रेझेंट केलं होतं. वकील मुंडे साहेब माझ्यासोबत आहेत आत्ता. मी त्यांच्याकडून काही तांत्रिक बाबी यातल्या समजून घेणार आहे, वाल्मिक कराड यांच्या विषयीच्या सुद्धा, की त्यांचा यात कुठे खरंच संबंध येतोय का? पोलिसांनी आत्तापर्यंत ज्या ज्या रिमांड कॉपी दिल्यात त्याच्यात 40 दिवसांच्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांची इन्व्हॉल्वमेंट असलेल्या काही गोष्टी समोर येत आहेत का? त्यांना हत्येचा आरोपी करण्याबाबतीतल्या काय पुरेशा गोष्टी पोलिसांच्या हातात, CID आणि SITच्या हातात आहेत का? वेगवेगळे प्रश्न आहेत, मी स्वतः त्यांच्याकडून समजून घेणार आहे. वकील साहेब, आपलं खूप खूप स्वागत Story.comमध्ये. आज म्हणजे बीडची लेटेस्ट जी घडामोड घडली, बीडच्या लेटेस्ट घडामोडीवरूनच मला सुरुवात करायची आहे. मोक्का लावल्यानंतर वाल्मिक कराड यांना हत्येचा आपण आरोपी करण्यात आलं आहे, तर त्यांचा धागादोरा या सगळ्या प्रकरणात कसा जुळतो? खंडणीचं प्रकरण आणि हे हत्येचं प्रकरण हे खरंच जुळतंय का?
नाही, तसं या जर प्रकरणाची जर तुम्ही मीडियावाल्यांनी बऱ्यापैकी त्या गोष्टीला कव्हर केलेलं आहे. <clears throat> या प्रकरणात जर टेक्निकली पाहिलं तर खंडणीच्या गुन्ह्याचा आणि हत्येच्या गुन्ह्याचा कसलाही कुठेही संबंधित नाही किंवा आहे अशा प्रकारचा कुठलाही पुरावा आजपर्यंतच्या न्यायालयाच्या तपासात दिसून आलेला नाही आहे. त्यामुळे दोन्ही प्रकरणं एकमेकाशी संलग्न आहेत हे आताच्या या स्थितीला तरी आपल्याला म्हणता येणार नाही. त्यामुळं ज्या प्रकारे तपास यंत्रणा चालू आहे किंवा ज्या प्रकारे ओढून ताणून या प्रकरणामध्ये आरोपी केले जाते ही अतिशय म्हणजे न्यायालयीन कक्षेमध्ये न येणारी गोष्ट आहे. आणि आम्हाला 100% खात्री आहे या प्रकरणामध्ये ह्या गोष्टी त्यांनी जे काही अलिगेशन केलेत, जे काही आरोप केलेत ते भविष्यात टिकणार नाहीत. आम्ही त्याचबद्दल एका व्यवस्थित अपिलेट कोर्टामध्ये जे आहे ते दाद मागणार आहोत.
मोक्का लावण्यासाठी काही व्हॅलिड ग्राउंड्स असतात. वाल्मिक कराड यांच्यावरती मोक्का लावण्यासाठी कोणते ग्राउंड्स देण्यात आले होते? तुमच्या दृष्टीने हे ग्राउंड्स पुरेसे आहेत का? जर नसतील तर ते का नाही आहेत? आणि कोर्टासमोर गेल्यानंतर हे ग्राउंड्स टिकणार आहेत का?
नाही, वाल्मिक कराड यांचं जे आहे ते प्रकरण, त्या प्रकरणामध्ये माझं वकीलपत्र नाही आहे.
हं.
मी जे आहे ते या प्रकरणामध्ये विष्णू चाटे या आरोपींचं कामकाज पाहतो आहे.
हं.
त्यांचं जे आहे ते सुरुवातीला त्यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं होतं. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जे आहे ते बरोबर जवळपास 25 दिवस पोलिसांनी तपास केला आहे आणि त्याच्यानंतर स्वतःहून तपास पूर्ण झाला आणि त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवावं यासाठी त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती.
हं.
त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांना जे आहे ते 103 नवीन BNS जे आहे, म्हणजे आपलं जुनं 302 या प्रकरणामध्ये घेतलं.
हं.
त्याच दिवशी जे आहे ते DIG यांच्या स्वाक्षरीने मोक्का सँक्शन लेटर जे आहे ते न्यायालयात हजर केलं होतं. त्यामुळे जे आहे ते प्रकरण जे आहे ते केज येथील सत्र न्यायालयाकडे वर्ग करण्यात आलं.
हं.
तिथं त्यांना हजर करण्यात आलं आणि हजर केल्यानंतर न्यायालयाने जे आहे ते याच CID एजन्सीकडे मागच्या 25 दिवसापासून जो विष्णू चाटे आहे हा आरोपी आहे आणि परत जास्तीची पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही हे न्यायालयाने पाहिलं आणि त्यानंतर फक्त 2 दिवसाची पोलीस कस्टडी जी आहे रिमांड ते त्यांना मिळाली होती.
हं. हं.
2 दिवसाच्या पोलीस कस्टडी आपल्या सॉरी न्यायालयीन कस्टडी रिमांडनंतर परत न्यायालयामध्ये ज्यावेळेस CIDने हजर केलं त्यावेळेस स्वतःहून त्यांचा जो आहे तो न्यायालयीन कस्टडीची माग केली होती.
वाल्मिक कराड यांच्याविषयी प्रश्न मी तुम्हाला, तुमच्याकडे त्यांचं वकीलपत्र नाही आहे त्यासाठी सातत्याने विचारतोय. तुम्ही बीडला पण हजर होतात सुनावणीच्या वेळेला. कोर्टाने एक प्रश्न उपस्थित केला होता की एक फोनचं संभाषण हत्येचा आरोपी करण्यासाठी पुरेसं असतं का? तो प्रश्न नेमका कशामुळे विचारला होता आणि खरंच फक्त त्या एका लिंकमुळे त्यांना हत्येचा आरोपी केला का?
नाही, तुम्हाला मी परत माहितीच तो सांगतोय. आजची जी केस आहे किंवा आज जे न्यायालयासमोर वाल्मिक कराड यांना हजर करण्यात आलं होतं त्यावेळेस न्यायालयानं जे आहे ते सुरक्षेच्या कारणामुळं फक्त डिफेन्स लॉयर जे आहेत त्यांचे, त्यानंतर प्रॉसिक्युशन, पोलीस मशिनरी आणि जे काही कोर्टाचा स्टाफ आहे
हं. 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 हं.
या व्यतिरिक्त अन्य कोणालाही न्यायालयामध्ये प्रवेश दिला नव्हता.
हं.
आणि आपल्याला म्हणता येईल की कोर्टामध्ये एक इन कॅमेरा प्रोसिडिंग असते, तशा प्रकारचं जे रिमांड आहे ते आजच्या न्यायालयामध्ये झालं आहे.
हं.
परंतु तुम्ही जे म्हणताय की त्या ठिकाणी न्यायालयाने प्रश्न उपस्थित केला किंवा कसे, हे जर तोंडी असेल तर त्याच्याबद्दलचा कुठलाही कागदोपत्री जे आहे ते कागदपत्रावर कुठल्याही या प्रकरणामध्ये दिसून आलेलं नाही.
या प्रकरणात मोक्का लावण्याची आणि कठोर कारवाईची घोषणा तर सभागृहातच झाली होती, पण सगळ्या आरोपींवर मोक्का लावण्या एवढं खरंच तुम्ही, कारण सगळ्या आरोपींचं जवळ हे प्रकरण तुम्ही जवळून बघताय, त्याची व्याप्ती मोक्का लावण्यापर्यंत आहे का आणि याचा तपास नेमका योग्य दिशेने सुरू आहे का? तुमच्या ज्या मागण्या कोर्टात तुम्ही करताय त्याची पूर्तता पोलिसांकडनं होते का?
नाही, या प्रकरणात जर पाहिलं तर मी माझ्याच जे पक्षकार आहेत, आरोपी आहेत विष्णू चाटे यांच्या हद्दीत बोलू शकतो की या प्रकरणामध्ये कसल्याही प्रकारे खंडणी असेल किंवा 103 BNS असेल किंवा मोक्का असेल, या कुठल्याही कक्षेमध्ये माझा आरोपी येत नाही.
हं. हं. हं.
हे नक्कीच आम्ही खूप कमी काळामध्ये पुढच्या ते आम्ही सिद्ध करू आणि नक्कीच या प्रकरणातून जे आहे ते आम्ही जामिनावर तर बाहेर येणारच आहोत, भविष्यातही या प्रकरणातून आमची निर्दोष मुक्तता होईल याची मला ग्वाही आहे.
हं. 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 पण पोलिसांच्या तर रिमांड कॉपीज सांगतायत विष्णू चाटे यांचा सहभाग याच्यात आहे, विष्णू चाटेच्या जे काय पुढे जे आहे ते घडलंय.
तुम्ही जर न्यायालयाचे विष्णू चाटे यांचे तपासातले पेपर पाहिले तर त्यांच्या 24 ते 25 दिवसाच्या तपासामध्ये, या अगोदरही मी मीडियाला सांगितलं होतं, तसंच सर्वांना माहिती आहे की 24 ते 25 दिवस त्यांचा तपास केल्यानंतरही त्यांच्याविरुद्ध त्यांचा सहभाग खंडणीमध्ये सुद्धा आहे अशा प्रकारचा एक साधा एक सिंगल पुरावा पोलिसांना तपासात मिळालेला नाही.
हं.
आणि त्याच्यानंतर 25 दिवसांनी स्वतःहून पोलिसांनी त्यांचा न्यायालयीन कोठडीचा मागणी केलेली आहे.
हं.
याच्यावरून दिसून येतं आहे की या प्रकरणामध्ये विष्णू चाटे यांचा सहभाग दिसून आलेला नाही.
हं.
त्यामुळं भविष्यातही हे जे प्रकरण आहे, हे खंडणीचं प्रकरण असेल किंवा 103 BNS असेल, हे कुठलंही या विष्णू चाटे या आरोपीविरुद्ध साबित होणार नाही. म्हणजे थोडक्यात कोर्टासमोर त्यांना प्रूव्ह करता येणार नाही.
थिअरी एक अशी सांगितली जाते की विष्णू चाटेच्या सांगण्यावरनं हे जे बाकीचे आरोपी आहेत ते सगळे काम करायचे किंवा त्यांचं वसुली वगैरे करायचे आणि विष्णू चाटे हा वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरनं काम करायचा, अशी थिअरी आता सध्या सगळीकडे सांगितली जाते, मीडियातून आपण ती ऐकतोय. ही खरंच थिअरी अशी आहे का? आणि वाल्मिक कराड, आता तुम्ही विष्णू चाटेचं सांगितलं, पण विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांची लिंक कशी दिसते या प्रकरणामध्ये?
नाही, या प्रकरणामध्ये जे आहे ते तुम्ही जे सांगताय थेरी की यांचे काम वगैरे, अशा प्रकारची कुठलीही थेरी न्यायालयासमोर आलेली नाही.
हं.
ही फक्त कोर्टाच्या बाहेर असलेल्या चर्चेत आहे, कोर्टाच्या पेपरवर ती थेरी आलेली नाही.
हं.
दुसरा मुद्दा, <clears throat> आम्ही एका पक्षाचे तालुकाध्यक्ष होतो. आम्ही तालुकाध्यक्ष असल्यामुळं त्या काळामध्ये ज्या काही गरजवंत लोकांचे आम्हाला फोन कॉल्स यायचे, आम्हाला बऱ्याच वेळेस रात्री अपरे ते आमच्या पक्षकाराला जे आहे ते आमच्या आरोपींना फोन कॉल्स येतात. आम्ही त्या प्रकारे त्या लोकांची मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. आता फोन कॉल करताना समोरचा व्यक्ती कोण आहे याच्याशी आमचं काही घेणं नाही किंवा आम्हाला तो माहीत होणार नाही की तो नेमका सर्वसामान्य पर्सन आहे, एखादा बिझनेसमॅन आहे, पोलीसमॅन आहे, खबरी आहे, एक आरोपी आहे.
हं.
केवळ आमचं एकच काम आहे की त्या व्यक्तीचा फोन कॉल अटेंड करणे आणि त्याला जी काही अडचण आहे त्या अडचणीचं निवारण करण्याचा प्रयत्न करणे. हे एवढंच काम आमचं तालुका अध्यक्ष एका पक्षाचा आणि पक्षाचं काम वाढवायचं आहे, आम्हाला पक्ष वाढवायचा आहे या उद्देशाने आम्ही ते केलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आमचा सहभाग नाही, हे या तपासात दिसून आलं आहे.
तर या तपासातल्या काही तांत्रिक बाबी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे, कारण ते विष्णू चाटेचे वकील आहेत, मात्र ते सगळं प्रकरण जवळून बघतायत. वाल्मिक कराडांवर मोक्का लावणं असेल किंवा त्यांच्यावर झालेले आरोप असेल. आपण एक प्रश्न मला विचारत राहिला की ते व्हिडिओबद्दल जे काही तथाकथित बोललं जात होतं, व्हिडिओ केला, लाईव्ह कॉलिंग वगैरे, त्याच्या बाबतीत काय काय समोर आलं आतापर्यंत?
नाही, व्हिडिओ कॉल आलाय किंवा केलाय याच्याबद्दल कुठलाही सबळ पुरावा न्यायालयासमोर तपासामध्ये तरी आमच्या निदर्शनास आलेला नाही किंवा न्यायालयाच्या सुद्धा निदर्शनास आलेला नाही.
म्हणजे ही गोष्ट ऑन पेपर अजून नाही आहे की एका व्यक्तीला व्हिडिओ कॉल केला होता.
या प्रकरणात जर तुम्ही जरा जवळून पाहण्याचा प्रयत्न केला तर या प्रकरणात बऱ्याच गोष्टी फक्त चर्चेत आहेत. ऑन पेपर या प्रकरणामध्ये कुठेही या गोष्टी दिसून आलेल्या नाही आहेत.
पण काही गोष्टी चर्चेत अशा आल्या होत्या की त्यांचे डोळे फोडले, त्यांच्या अंगावर लघुशंका केली, हे ते बऱ्याच गोष्टी होत्या ज्याच्यामुळे लोकांचा संताप खूप जास्त वाढला होता. मग या गोष्टी खऱ्या होत्या की नव्हत्या, या पेपरवर आल्यात की नाही तपासामध्ये?
नाही, हे जे आहे हे पाहण्यासाठी आपल्याला त्या मयत व्यक्ती जे आहेत स्वर्गीय संतोषजी देशमुख यांचा जे PM report आहे ते पाहिल्यानंतर जे त्याचे एक्सपर्ट डॉक्टर आहेत तेच त्याबद्दल आपल्याला निश्चितपणे काय झालं होतं आणि काय नाही झालं होतं याची कल्पना देऊ शकतील. कारण की आता या स्टेजला तरी ते पेपर जे आहेत ते न्यायालयासमोर नाही आहेत.
म्हणजे ऑन पेपर या गोष्टी अजून आलेल्या नाही आहेत.
न्यायालयासमोर ते पेपर आले नाहीत. पेपर असतील तरी त्याची कल्पना आणखी न्यायालयापर्यंत आलेली नाही किंवा न्यायालयासमोर ते पेपर नाहीत किंवा आमच्या निदर्शनात तो पेपर आम्हाला पाहायला भेटलेला नाही.
पण 40 दिवस झाले, एवढी 4-4 वेळा कस्टडी झाली आहे, या तपासात एकदा तरी या गोष्टी यायला पाहिजे होत्या नाही वाटत?
नाही, कायदेशीर जर अपेक्षा पाहिली किंवा कायदेशीर कोर्टाची अपेक्षा पाहिली किंवा न्यायालयाच्या तपासाच्या दृष्टीने जर पाहिलं तर ज्याप्रमाणे ते तपास करत आहेत त्या तपासाच्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते डे टू डे अहवाल न्यायालयाकडे येणं आवश्यक अपेक्षित आहे. परंतु साहजिकच या प्रकरणामध्ये तपासामध्ये त्यांना काही निष्पन्न झालं नाही. थोडक्यात असं म्हणता येईल की prosecution is a fail to prove the guilt of that person असं जरी म्हणलं तरी चालेल. तर अशा प्रकारे कुठलाही गिल्ट, कुठलाही ॲलिगेशन्स माननीय न्यायालयासमोर जे आहे ते पोलिसाकडून समोर आलेलं नाही आहे किंवा त्या संबंधीचा कुठलाही पुरावा न्यायालयासमोर आलेला नाही. यावरून हे सिद्ध होतं आहे की या प्रकरणामध्ये या व्यक्तींचा जे आहे विष्णू चाटे यांचा कुठलाही सहभाग नाही आहे.
विष्णू चाटेच्या 15 दिवसाच्या कस्टडीमधून काहीच निष्पन्न झालेलं नाही.
माननीय न्यायालयासमोर जे पेपर जर पाहिले तर प्रत्येक रिमांडच्या वेळेस त्यांनी तेच तेच मुद्दे न्यायालयासमोर मांडलेत आणि त्याच त्याच मुद्द्यावर त्यांचा PCR म्हणजे पोलीस कस्टडी घेण्याचा प्रयत्न केला आहे. तरी न्यायालयाने व्यवस्थितपणे या प्रकरणाचा तपास व्हावा या उद्देशाने सुरुवातीला 9 दिवस, त्यानंतर 11 दिवस आणि त्यानंतर 4 दिवस असा 24 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड त्यांना दिला आहे आणि पुरेसा वेळ तपासासाठी दिलेला आहे.
तरीही त्या प्रकरणामध्ये म्हणजे खंडणीच्या प्रकरणामध्ये कसल्याही प्रकारचा पुरावा न्यायालयासमोर आलेला नाही. त्यानंतर परत त्यांनी 103 BNSमध्येही आम्हाला ज्यावेळेस ताबा घेतला त्यावेळेसही 2 दिवसाच्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आमच्याविरुद्ध कुठलाही पुरावा न्यायालयासमोर आणण्यास पोलीस प्रशासन सक्षम झालेलं नाही, असक्षम ठरलेलं आहे.
तर या काही त्याच्यातले मिथ किंवा फॅक्ट त्याच्यावरती चर्चा होती की खरंच तपासातनं काय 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 गोष्टी नेमकं समोर येत आहेत. कारवाईचं आश्वासन दिलं आहे, कारवाई होती आहे, पण खरंच ती कारवाई आज जरी झालेली असली तरी कोर्टात ती उद्या टिकणार आहे का, याच्या बाबतीतली काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.